दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाबासाहेब शंकर पाटील, Shri Swami Samarth milk and milk agro products, Kasba Walwe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, बासुंदी, क्रीम, बटर, ग्रीन पीस, वटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर प्रदीप डवर, 8956442991, सचिन पाटील, 8956442992, 7350204344, संदीप चौगले, 8956442995, डॉक्टर शरद पाटील, 8956442997, कृष्णात खामकर, 8956053201, ज्योतिराम खामकर, 8956053202. PTM अ संघाचा संध्यामठ तरुण मंडळावर 6-1 गोलनी मात, तर प्रॅक्टीस फूटबाॅल कल्ब अ संघाचा वर्षा विश्वास मंडळावर सडनेतवर विजय. Shahu Chhatrapati KSA football league स्पर्धा. छत्रपती KSA football league स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात झालेल्या सामन्यात PTM अ संघाने संध्यामठ तरुण मंडळावर 6-1 गोलनी, तर प्रॅक्टीस फूटबाॅल क्लब अ संघाने वर्षा विश्वास तरुण मंडळावर सडनेथवर मात केली. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती KSA football league स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीतील सामने शाहू छत्रपती स्टेडियमवर सुरू आहेत. दुपारच्या सत्रातील दुसरा सामना PTM अ आणि संध्यामठ तरुण मंडळ यांच्यात झाला. पूर्वार्धात 7व्या मिनिटाला PTMच्या ऋषिकेश मेथे पाटीलने मैदानी गोल नोंदवून 1-0 अशी आघाडी मिळवली. त्यापाठोपाठ प्रथमेश हेरेकरच्या कॉर्नर पासवर 11व्या मिनिटाला ऋषिकेश मेथे पाटीलनं हेडद्वारे गोल करून 2-0 अशी आघाडी घेतली. संध्यामठच्या संघाकडूनही चढाया सुरू राहिल्या. 19व्या मिनिटाला संध्यामठच्या इलेन्स शर्मा यानं गोल करून PTMची 1 गोलनं आघाडी कमी केली. सामन्याच्या 22व्या मिनिटाला PTMच्या प्रथमेश हेरेकरनं गोंधळाचा फायदा उठवत संघाला तिसरा गोल मिळवून 3-1 अशी आघाडी घेत सामन्याच्या 40व्या मिनिटाला यश देण्याच्या कॉर्नर पासवर ऋषिकेश मेथे पाटीलनं संघासाठी चौथा आणि वैयक्तिक तिसरा गोल केला.
पूर्वार्धातच PTMनं 4-1 अशी भक्कम आघाडी मिळवली. उत्तरार्धात PTMनं आक्रमक आणि खोलवर चढाया सुरूच ठेवल्या. 60व्या मिनिटाला ऋषिकेश मेथे पाटीलनं पाचवा गोल केला, तर 61व्या मिनिटाला संदेश कासार याने गोल करून संघाला सहावा गोल केला. संपूर्ण वेळेत PTM संघानं 6-1 गोलनी विजय मिळवला. 8 जानेवारी रोजी दुपारच्या सत्रातील पहिला सामना झुंजार क्लब विरुद्ध PTM ब यांच्यातील सामना दुपारी 1:30 वाजता, तर दुपारी 4 वाजता खंडोबा तालीम मंडळ अ विरुद्ध संयुक्त जुना बुधवारपेठ यांच्यातील सामना दुपारी 4 वाजता खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.